सभासद बंधू भगिनींनो, पॅरा, सप्रेम नमस्कार. पाडव्यापासून व्यापारी व उद्योजकांच्या नूतन वर्षाची सुरुवात झाली. नुकतेच संपलेले दिवाळी पर्व आपल्या कुटुंबियांसाठी खुशालीचे व आनंदाचे गेले असेल अशी अपेक्षा करतो व आर्थिक वर्षाच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पॅरा. आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेत कृषीचा वाटा अठरा टक्के आहे. साहजिकच राज्यातील व देशातील शेतीचा विचार व्हावा. जागतिक बाजारपेठेत भारतीय शेतीमालाला दर्जेदार स्थान मिळावे, शेतीमालाला चांगला भाव मिळावा यासाठी प्रयत्न आहेत. पॅरा. महाराष्ट्र चेंबरने सातत्याने राज्याच्या विकासाचा ध्यास घेतला आहे. त्यामुळे व्यापार व उद्योगाच्या विकासाबरोबरच शेतीलाही प्राधान्य देण्याचे नक्की केले व सन दोन हजार चौदामध्ये चेंबरने आपला ना नावात व कार्यात कृषीचा समावेश केला. प्लॅनिंग कमिशनचे सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली कृषी समितीची स्थापना करण्यात आली. विविध कृषी विद्यापीठातील तज्ज्ञ मंडळींचा या समितीत समावेश करण्यात आला होता. उत्पादन क्षमता वाढविणे, गुणवत्ता वाढविणे व शेतीमालाला बाजारपेठ उपलब्ध करून देणे व योग्य भाव मिळावा यासाठी प्रयत्न करण्याचे काम सुरू करण्यात आले. पॅरा. शेती म्हटली की आपल्या डोळ्यांसमोर येतो तो राज्यातील ग्रामीण भाग. साहजिकच ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाला शास्त्रोक्त शेती पद्धतीचा मार्ग दाखविण्यासाठी, त्यांच्यातील उणिवा दूर करण्यासाठी चेंबरने शेती प्रदर्शन नाशिक येथे आयोजित करण्याचे ठरविले. मागील वर्षी नाशिक येथे आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन आयोजित केले. या प्रदर्शनाला न भूतो न भविष्यती असे यश प्राप्त झाले. या प्रदर्शनाचे यश बघून दर दोन वर्षांनी असे प्रदर्शन आयोजित करण्याचे ठरविण्यात आले. या प्रदर्शनाचे संयोजक म्हणून चेंबरचे माजी अध्यक्ष महोदय यांच्यावर जबाबदारी सोपवली होती. पॅरा. केवळ स्टॉल प्रदर्शित करणे हा या प्रदर्शनाचा उद्देश नाही, तर भारतीय शेतीचे स्वरूप, प्रश्न, समस्या, त्यावरील उपाययोजना यावर शैक्षणिक व लोकजागृती करण्याचे उद्दिष्ट चेंबरचे आहे. त्यासाठी प्रदर्शन कालावधीत नऊ चर्चासत्रांचे आयोजन चेंबरच्या वतीने करण्यात आले आहे. तीसपेक्षा जास्त कृषी तज्ज्ञ व सल्लागार यांचे मार्गदर्शन लाभले. पॅरा.
कृषी विकासाच्या दृष्टीने चेंबरने राज्यातील इतर मागास नाही इतर विभागांचाही विचार केला पाहिजे. कोकणात फलोत्पादन मोठ्या प्रमाणात होते, परंतु त्या ठिकाणी साठवणूक, प्रक्रिया व विक्री यासाठी योग्य सुविधा नसल्याने हे उत्पादन वाया जाते. याकडे चेंबरने लक्ष देण्याचे ठरविले. त्या ठिकाणी प्रक्रिया उद्योग सुरू व्हावे, निर्यात वाढावी यासाठी गेल्या वर्षी कोकण कृषी व फलोत्पादन परिषद रत्नागिरी येथे आयोजित केली होती. ही परिषद अत्यंत यशस्वी ठरली. शासनानेही तातडीने दखल घेत आंबा व काजू बोर्डाची स्थापना केली व फळपीक विमा योजनाही लागू केली. त्याचप्रमाणे फळांची जलद वाहतूक व्हावी यासाठी जलवाहतुकीस प्राधान्य देणे व त्यासाठी सुविधा निर्माण करण्याचे ठरविण्यात आले. पॅरा परदेशातील उद्योजकांकडून राज्यातील उद्योग क्षेत्रात गुंतवणूक व्हावी, उद्योग वाढावे या दृष्टीने चेंबरने ग्लोबल महाराष्ट्र परिषदेचे आयोजन करून परदेशातील उद्योजकांना राज्यात असलेल्या गुंतवणूक संधीची माहिती देऊन राज्यात येण्यासाठी आवाहन केले.